ते दहा तासाला दिसला पाहिजे. झेंडा पंचाच्या आजूबाजूचे सगळे मागे सरा आणि बैलगाडी मालक सुट्टी मेकर झेंडा पंचावर लक्ष द्या.
गाड्या सुटल्या. ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील दुसरा गट सुटला आणि दुसऱ्या गटामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. एकूण आठ गाड्या पळतात आणि आठ गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. पाठीमागे धुरा उडतोय. कोण होतोय दुसऱ्या गटामध्ये गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व नाशिककरांचं.
गट क्रमांक दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक दोन चा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई सप्तशृंगी प्रसन्न पवित्र गणेश रिकामे नाशिक यांचा घरचा साज बबली आणि पाखरिया या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
बोला गाडी क्रमांक तीन.